अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आणि भरपूर सारे पदर सुटलेली अर्धा किलो मैद्याच्या अचूक प्रमाणामध्ये तुपाचं अगदी योग्य प्रमाण घेऊन मस्त खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शंकरपाळी बनवताना तुपाचं प्रमाण बिघडलं तर ती कडक बनते, पाहिजे तशी खुसखुशीत होत नाही. पण या व्हिडिओमध्ये तुपाचं प्रमाण योग्य आहे की नाही हे कसं चेक करायचे ते दाखवले आहे आणि शंकरपाळीला भरपूर लेयर्स यावेत यासाठी एक खास ट्रिक सांगितली आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी ते अर्धा किलो मैदा चाळणीने चाळून घेत आहे. अर्धा किलो मैदा बरोबर तीन वाटी इथे भरलेला आहे. अशा प्रकारची वाटी घ्या, म्हणजे आपल्याला साखरेचे प्रमाण आपल्याला वाटीने व्यवस्थित घेता येईल. तीन वाटी मैदा मी इथे घेतलेला आहे. वजनी प्रमाण अर्धा किलो आहे. व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चाळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसंच किंचित असं मीठ घालायचं आहे. शंकरपाळी जरी गोडाचा पदार्थ असला तरी किंचित असं मीठ घातल्यानं चवीला आणखीन छान होते. आता यामध्ये अर्धी वाटी एवढं वितळून घेतलेलं तूप गॅसवरती चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट असं तूप घेऊ नका. घट्ट तूप घेतलं तर ते वितळवल्यानंतर त्याचं प्रमाण जास्त भरतं आणि जास्त जर तूप झालं तर शंकरपाळी तेलकट, तुपट किंवा तेलामध्ये तळताना विरघळते सुद्धा आणि कधी कधी कडकही होऊ शकते. त्यासाठी वितळून घेतलेलंच तूप वापरायचं आहे. तीन वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी एवढं वितळून घेतलेलं तूप हे प्रमाण व्यवस्थित आहे की नाही हे कसं चेक करायचं, तरी ते गरम केलेलं तूप या सर्व मैद्याला व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे. हे तूप जे आहे ते मैद्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. आता हे थोडंसं पीठ हातात घ्यायचं आहे आणि त्याचा अशा प्रकारे व्हिडिओत मी जसं दाखवलंय तसा गोळा होतोय का असं चेक करायचं आहे. म्हणजे गोळा जर झाला तर तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आता पुढची कृती बघूया. तीन वाटी मैद्यासाठी मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर मी ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने घेतलेली आहे आणि पाऊण वाटी पाणी घेत आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूध घेतले तरीही चालेल, पण दुधाची शंकरपाळीला काही दिवसांनंतर वास येतो आणि ती शंकरपाळी जास्त दिवस टिकत नाही. आता साखर आणि पाणी मिक्स करून व्यवस्थित लो फ्लेमवरती गॅसवरती ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये, म्हणजे साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घेता येईल. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे पाणी या गॅसवरती ठेवायचं आहे. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपल्याला इथे साखरेचा पाक तयार करायचा नाहीये, फक्त साखर पाण्यामध्ये विरघळवायची आहे. आता हे साखर आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते या मैद्यामध्ये घालून घेऊया. सगळं एकदम घालायचं नाहीये, मी थोडं शिल्लक ठेवलेलं आहे. आणि चपातीची जशी पीठ मळून घेतो, कणिक मळतो त्या प्रकारे हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाणी गरम असतं, हाताला चटके बसू शकतात. अगदी हलक्या हलक्या हाताने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पाणी लागेल असंच थोडं थोडं घ्यायचं आहे. जे पाणी आपण साखर आणि पाणी मिक्स करून बनवलं होतं तेच पाणी घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं पीठ मळायचं आहे. पाणी अगदी थोडंसंच राहिलेलं आहे, म्हणजे आपलं साखर पाण्याचं जे मिश्रण होतं ते प्रमाणही अगदी व्यवस्थित झालेलं आहे.
दहा पंधरा मिनिट हे पीठ मी झाकून ठेवलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. त्यानंतर याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. शंकरपाळी लाटण्यासाठी मी अशा प्रकारे याचे गोळे तयार करून घेत आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. त्यापैकी एक गोळा पोळपाटावर घेऊया आणि लाटण्याने लाटून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे दोन्ही साईडने हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना थोडासा पातळ लाटायचा आहे. इथे मी शंकरपाळीचा गोळा लाटताना एक ट्रिक दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. हा गोळा पूर्णपणे व्यवस्थित गोल असा लाटून घ्यायचा आहे. आता लाटून झाल्यानंतर काय करायचं आहे, उजव्या साईडचं जी आपली चपातीची बाजू आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर डाव्या साईडची फोल्ड करायची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर वरचा आणि खालची साईड त्याच्यावरती अशी घडी घालून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी ही ट्रिक फॉलो करा आणि पुन्हा एकदा हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. म्हणजे शंकरपाळीला भरपूर असे पदर सुटतात आणि शंकरपाळी खुसखुशीतही होते. अशा पद्धतीने ही ट्रिक तुम्ही फॉलो नक्की करा. हा गोळा मी पुन्हा एकदा लाटून घेतला. आता शंकरपाळी कट करण्यासाठी मी साईडच्या कडा याच्या आधी कट करून घेते, म्हणजे व्यवस्थित चौकोनी शेपमध्ये शंकरपाळी आपल्याला कट करता येईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साईडचे पीठ मी जे आहे ते काढून घेत आहे. आता व्यवस्थित शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी कट करू शकता. मी इथे चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या कट करत आहे. बदामी आकाराच्या हव्या असतील तर तुम्ही बदामी आकाराच्या, डायमंड आकाराच्याही शेपमध्ये तुम्ही ह्या शंकरपाळ्या कट करू शकता. हलक्या हाताने अशा प्रकारे शंकरपाळ्या कट करायच्या आहेत. व्यवस्थित कट केल्या नाही तर त्याचा शेप बदलू शकतो. हे पहा, अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. थोडीशी जाडच मी ठेवलेली आहे शंकरपाळी लाटताना, म्हणजे याला तेलामध्ये फुलतात आणि छान पदरही सुटतात, खुसखुशीत होते. जास्त पातळ लाटायची नाहीये लाटताना. आता तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे आणि त्यानंतरच यामध्ये आपण या शंकरपाळ्या घालून घेणार आहोत. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या शंकरपाळ्या एका वेळी घ्यायच्या आहेत आणि सर्व शंकरपाळ्या लो फ्लेमवरतीच आपल्याला तळायच्या आहेत. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाहीये. हाय फ्लेमवरती जर तुम्ही शंकरपाळ्या तळल्या तर त्या अशा तेलामध्ये फुलणार नाहीत आणि त्याला पदर सुटणार नाहीत आणि त्या खुसखुशीतसुद्धा होणार नाहीत, कडक होऊ शकतात, चवीला बिघडू शकतात की त्यामुळे हाय फ्लेमवरती शंकरपाळी तळताना अजिबात तळायची नाही. गॅसची फ्लेम लो ठेवूनच शंकरपाळी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. त्याला छान बदामी रंग येईपर्यंत शंकरपाळी तळायची आहे, म्हणजे ती छान खुसखुशीत होते आणि त्याला छान लेअरही सुटतात. हे पहा, हळूहळू आपल्या शंकरपाळीचा कलर आता चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे या शंकरपाळीला छान कलर आला आणि तेलामध्ये छान फुललेल्याही आहेत, लेयर्सही छान सुटलेले आहेत. आता या तयार झालेल्या शंकरपाळ्या तेलातून बाजूला काढून घेऊया. तेल व्यवस्थित झाऱ्याने नितळून घ्यायचं आहे, श-, म्हणजे शंकरपाळीला जास्त तेल राहत नाही आणि त्या जास्त तेलकटही होत नाहीत. छान अशा शंकरपाळ्या सर्व काही तयार झालेल्या आहेत. आता राहिलेल्या ज्या शंकरपाळ्या होत्या त्या मी अशा पद्धतीने या तेलामध्ये तळून घेत आहे. तयार आहेत आपल्या अर्धा किलो मैद्याच्या अचूक प्रमाणामध्ये बनवलेल्या शंकरपाळ्या. अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत, लहान मुलांना आणि वयस्कर माणसांनाही व्यवस्थित खाता येईल. अगदी बिस्किटाप्रमाणेच खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. या व्हिडिओमध्ये मी अर्धा किलो मैद्याच्या प्रमाणामध्ये या शंकरपाळ्या कशा बनवायच्या त्या दाखवल्या आहे. जर तुम्हाला एक किलो मैद्याची शंकरपाळी बनवायची असेल तर व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवले ते सर्व साहित्य दुप्पट प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही एक किलो मैद्याची शंकरपाळी बनवू शकतात. व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही जर फॉलो केले तर तुमची शंकरपाळी अगदी बिस्किटाप्रमाणे छान आणि खुसखुशीत चविष्ट अशी होईल. तुम्हाला ही रेसिपी आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. Flavors&Spice या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.